चला तर मंडळी, खास थंडीसाठी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरासाठी खूप फायदेशीर असे 5 किलोच्या अचूक प्रमाणात अजिबात कडू न होणारे बिना पाकाचे खमंग खुसखुशीत असे मेथीचे लाडू करणार आहोत. आईच्या 30 वर्षाच्या अनुभवातली रेसिपी आहे. आईच्या देखरेखीखाली मस्त असे हे लाडू तयार केलेले आहे. हे लाडू वयोवृद्ध आजीबाबांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. अतिशय खमंग आणि खुसखुशीत होतात. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम कुठे येतो की शेवटी शेवटी लाडूच वळला जात नाही, कोरडा होतो. त्यासाठीही खूप छान टिप्स आहे. सर्वात आधी आपण साहित्य पाहूया. तर इथे मी 1 किलो खारीक खोबरं घेतलेलं आहे, दळून घेतलेलं. कसं दळलं ते सुद्धा पुढे दाखवणार आहे. अर्धा किलो काळी खारीक आणि अर्धा किलो खोबरं दोन्ही मिळून हे 1 किलो आहे. आणि सुक्या मेव्यामध्ये 150 ग्रॅम काजू, 150 ग्रॅम बदाम, 150 ग्रॅम अक्रोड, 150 ग्रॅम डिंकसुद्धा घेतलेला आहे. त्याचसोबत इथे 50 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहे आणि 100 ग्रॅम पंपकिन सीड्स घेतले. यावेळेस आपण लाडूमध्ये सीड्ससुद्धा ॲड करणार आहोत. हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी असतात. तुम्हाला हवं तर तुम्ही 100 ग्रॅम सनफ्लॉवर सीड्स घालू शकतात किंवा मग जवस, पंपकिन सीड्स, सनफ्लॉवर सीड्स असे थोडे मिसळूनही घालू शकतात. 50 ग्रॅम खसखससुद्धा आपल्याला लागणार आहे. आता गूळ पाहूया. तर इतक्या प्रमाणात लाडूसाठी 1.5 किलो गूळ परफेक्ट होतो. परफेक्ट गोडी आपल्या लाडूला येते. 1 किलो आणि अर्धा किलो. जमेल तितका बारीक असा कुटून घ्यायचा, किसून घेऊ नका, फोडून घ्यायचा, पाक करायचा नाहीये. त्याचसोबत इथे आपण 800 ग्रॅम गहू पीठ घेतलंय. तुम्ही याऐवजी अर्ध शिंगाडा पीठ आणि अर्ध गहू पीठ वापरू शकतात किंवा हवं तर गहू पिठाचं प्रमाण कमी करू शकतात. आणि गहू पीठ घ्यायचं नसेल तर काय घ्यायचं ते पुढे सांगेल. तसेच इथे 200 ग्रॅम मेथ्या तुपामध्ये भिजवलेल्या आहे. कशा भिजवायच्या, किती दिवस भिजवायच्या ते पुढे सांगते. त्याचसोबत इथे मी 550 ग्रॅम इतकं साजूक तूप घेतलंय, म्हणजे 500 ग्रॅम आणि 50 ग्रॅम वरतून अर्धा किलो आणि 50 ग्रॅम. साजूक तूप किती लागेल, थोडंफार एक्स्ट्रा लागेल का ते पुढे सांगेल आणि शेवटी एकूण किती तूप लागलं ते सुद्धा सांगेल आणि थोडंसं जायफळसुद्धा. आता लाडू करण्याच्या 2 दिवस आधी 200 ग्रॅम मेथी मी तव्यामध्ये घातली. मंद आचेवर हे मेथीदाणे फक्त हलके गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचं, रंग वगैरे बदलायचा नाही, नाहीतर मेथ्यांची चव आणखीन कडू होते. फक्त हलकंसं हे गरम करून घेतलं, गॅस बंद करायचा आणि संपूर्ण गार करून घ्यायचा. मेथ्या गरम करण्याचं कारण एकच की त्याचं पीठ व्यवस्थित व्हावं किंवा त्या व्यवस्थित मिक्सरला बारीक व्हाव्या. फक्त जास्त भाजू नका. गार झालं, मिक्सर जारमध्ये काढायच्या आणि बारीक करून घ्यायचा आहे. तर मेथ्या बारीक करून घेतल्या, एका बोलमध्ये काढायच्या. लाडू करण्याच्या 2 दिवस आधी यांना आपल्याला तुपामध्ये भिजवायच्या. इथे 1 कप वितळलेलं तूप आहे, रूम टेम्परेचरचं. कोमट घेतलं तरीही चालेल, फक्त गरम घेऊ नका. वजनी हे तूप 150 ग्रॅम इतकं आहे.
तूप मेथीमध्ये घातलं की व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2 दिवस ही मेथी भिजवून घ्यायची, याने हिचा कडूपणा खूप कमी होतो. 1 दिवस भिजवली तरीही चालेल. आता खारीक खोबऱ्याची पूड मिक्सरवर लोड न येता अगदी 5 ते 7 मिनिटात कशी तयार केली ते पाहूया. सुरुवातीला 750 ग्रॅम इतकी काळी खारीक आणली. वातड असेल तर 1-2 दिवस उन्हात वाळवा किंवा गरम करून घ्या. शक्यतो आता छान खारीक मिळते. आणि मुसळीने ठेचून हिला फोडून घ्यायची, आतली बी काढून घ्यायची आणि असे काही तुकडे करायचे. 750 ग्रॅम आणली होती, बिया गेल्या, काही थोडीफार खाल्ली जाते, तर अर्धा किलो ही आहे. तर अर्धा किलो आपल्याला फोडलेली खारीक घ्यायची आहे. त्यासाठी समप्रमाणात अर्धा किलो खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, सुक्या खोबऱ्याचे. खोबरंसुद्धा छान फ्रेश घ्यायचं, अजिबात खवट वगैरे घ्यायचं नाही. आधी मी स्लायसरने करून पाहिले पण खूप पातळ तुकडे होत होते. नंतर मग मी सुरीने असे लहान लहान तुकडे करून घेतले. खारीक खोबरं दोन्ही एकत्र वाटलं की ना गरम करायची गरज आहे, ना जास्त उन्हात ठेवण्याची गरज आहे आणि फ्रीजला वगैरे ठेवण्याची झंझट तर करायचीच नाही आहे. थोडंसं खोबरं, थोडीशी खारीक मिक्सरला घातली, अर्धा मिनिट चालू ठेवलं, बंद केलं की एका मिनिटाच्या आत आपली खारीक खोबऱ्याची मस्त पूड तयार होते. आता तुम्हाला किती जाड किती बारीक ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही ठेवू शकतात. तर संपूर्ण खारीक खोबरं असंच वाटून घेते आणि खरं सांगायचं तर हे 1 किलो खारीक खोबरं वाटण्यासाठी फक्त 7 ते 8 मिनिटे लागली. अजिबात मिक्सरवर लोड वगैरे येत नाही. या पद्धतीने छान खारीक खोबरंही तयार झालं. आता फायनली लाडू करायचे. झटपट सगळं होतं, साहित्य काढून घ्यायचं आणि लाडू करायला घ्यायचे, म्हणजे काही विसरायलाही होत नाही आणि जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. जरा मोठी आणि जाड तळाची कढई घ्यायची. सुरुवातीला यामध्ये खसखस घालायची, तूप वगैरे काहीच न घालता मंद आचेवर सतत ढवळत हलकी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायची. सुरुवातीला कसं कढई हलकी गरम असते ना, मग खसखस छान भाजली जाते. खसखस हलकी तांबूस होईपर्यंत भाजली, एका स्वच्छ कोरड्या भांड्यामध्ये काढून घेते. त्यानंतर इथे आपण तूप घेतले. ड्रायफ्रूट्स आपल्याला भाजून तळून घ्यायचे, त्यासाठी जास्त तूप लागत नाही. फक्त या चमच्याने मी 2 चमचे तूप घातलं. तूप हलकं गरम झालं, यामध्ये काजू घालायचे. लो टू मीडियम फ्लेमवर सतत असे ढवळत हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घ्या, म्हणजेच भाजून घ्यायचे आहे. जास्तीचं तूप लागत नाही. या पद्धतीने काजूसुद्धा तांबूस रंगावर येईपर्यंत तळून घेते. सुकामेवा असा तळून घेतला की एकतर मॉइश्चर निघून जातं, लाडू चवीला अप्रतिम लागतात आणि 2-3 महिने काय 6-6 महिनेसुद्धा मस्त टिकतात. काजू छान तांबूस झाले, यांना एका वेगळ्या प्लेटमध्ये काढायचे, खसखससोबत काढायचे नाही. त्यानंतर बदाम घातलेले आहे. बदामसुद्धा लो मीडियम फ्लेमवर साल तडकेपर्यंत छान भाजून घ्यायचे. सतत असे ढवळत राहायचे, जसे जसे भाजले जातात यांची साल तडकली जाते. प्रत्येक सुकामेवा वेगवेगळा भाजायचा, प्रत्येकाचा आकार वेगळा आहे, प्रत्येकाला भाजायला वेळ वेगळा लागतो.
तर छान असे बदामसुद्धा भाजले, साल तडकली आहे तुम्हाला दिसत असेल. हे सुद्धा काजूसोबत आपल्याला वेगळे काढून घ्यायचे आहे. काय काय साहित्य वेगळे ठेवायचे, काय मिसळायचे ते सुद्धा मी सांगेलच. आता त्याच तुपामध्ये अक्रोडसुद्धा घालायचे. यांनासुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर सतत ढवळत हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. प्रत्येकाला जास्त वेळ काही लागत नाही, पटकन हे भाजून होतात. अक्रोडसुद्धा हलके तांबूस लालसर दिसताय, यांनासुद्धा सुकामेवासोबत काढून घेऊ. आता तूप कमी झालंय म्हणून फक्त अर्धा चमचा तूप घातलेला आहे, म्हणजे सगळे ड्रायफ्रूट्स तळायला भाजायला आपल्याला 2.5 चमचे तूप लागलं. यामध्ये आता पिस्ता आणि पंपकिन सीड्स घालायचे. दुसरे कोणते सीड्स तुम्ही घेणार असाल तर फक्त त्यांना ड्राय रोस्ट करून घ्या. मग असे पंपकिन सीड्स नसतील, जवस पण असेल वगैरे तर त्याला फक्त ड्राय रोस्ट करून घ्या. आता हे पंपकिन सीड्स छान असे टपोरे फुलेपर्यंत आपण लो मीडियम फ्लेमवर भाजून घेतलेले आहे. यांनासुद्धा सुक्या मेवासोबत काढून घेऊया. रंग किती सुरेख आलाय ना. आता त्याच कढईमध्ये आपल्याला खारीक खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर जास्तीचं तूप घातलेलं नाही. आता हे खारीक खोबरं 1 किलो आहे. या कढईमध्ये एका वेळेला संपूर्ण भाजलं जाणार नाही, करपायला नको म्हणून मी अर्ध घातलेलं आहे. याला मात्र मंद आचेवर सतत मिक्स करत हे खोबरं जे पांढरट दिसतंय ना ते हलकं तांबूस दिसेपर्यंत भाजून घ्यायचं. मी तुम्हाला हे कच्चं साहित्य आणि भाजलेल्या साहित्यातला रंगाचा फरकसुद्धा दाखवणार आहे. यामध्ये मी फक्त अर्धा चमचा तूप घालते. साधारण 1.25 चमचाच तूप आपल्याला इतकं खारीक खोबरं भाजण्यासाठी लागतं. इथे मी अर्धा चमचा घातलं, दुसरी बॅच भाजताना अर्धा चमचा घालेल. खारीक खोबरं भाजताना मात्र अगदी निगुतीने काळजीपूर्वक मंद आचेवर सतत मिक्स करत भाजायचं. खारकेतून हलका हलका गोडसर सुगंध येतो आणि खोबरं हलकंसं तांबूस दिसतं. या पद्धतीने छान भाजलं. एक बॅच भाजण्यासाठी 7 ते 8 मिनिटे लागतात. इथे पहा, कच्चं खारीक खोबरं आणि भाजलेल्या खारीक खोबऱ्याच्या रंगामध्ये तुम्हाला फरक कळत असेल. यापेक्षा जास्त भाजण्याची गरज नाहीये. खसखस ज्या भांड्यात काढली होती त्यामध्येच खारीक खोबरं काढून घ्यायचं. आता उरलेलं खारीक खोबरंसुद्धा याच पद्धतीने भाजून घेते. तुम्ही जर खारीक खोबऱ्याची एकत्रित पूड केली नसेल तर खारीक पावडर हलका गोडसर सुगंध येईपर्यंत तुपावर भाजून घ्यायची आणि खोबरं जर किसलेलं असेल तर त्यालासुद्धा हलका तांबूस रंग येईपर्यंत तूप न घालता भाजून घेतलं तरीही चालतं. या पद्धतीने खारीक खोबरं संपूर्ण भाजून झालं. आता आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. तर डिंक तळण्यासाठी थोडं तूप लागतं. इथे आपण 2 मोठे चमचे तूप घातलं. तूप वितळवून घेऊया आणि लागेल तसं तूप आपण नंतर वाढवू शकतो. डिंकाचे जरा मोठे खडे होते म्हणून त्यांना खलबत्त्यात थोडंसं कुटून लहान करून घेतलेले आहे. तूप गरम झालं, थोडा थोडा डिंक घालायचा आणि छान फुलवून काढून घ्यायचा. एका वेळेला खूप डिंक घालायचा नाही, कारण तो व्यवस्थित तळला जात नाही. डिंक व्यवस्थित तळला जाणं, चांगला फुलणं गरजेचं आहे. एखादा डिंक जरी कच्चाच लाडूमध्ये राहिला आणि तो आपल्या दाताखाली आला तर दातांना इजा होऊ शकतात.
म्हणून डिंक थोडा थोडा घालून काळजीपूर्वक तळून घ्यायचा. डिंकाचं प्रमाण तुम्हाला अजून वाढवायचं असल्यास तुम्ही वाढवू शकतात, फक्त मग तुपाचं प्रमाण थोडंसं तुम्हाला वाढवावं लागेल, कारण डिंक तळताना तूप शोषून घेतो, मग पुढे पीठ भाजताना तूप कमी पडू शकतं. किंवा तुम्ही तेलामध्ये डिंक तळणार असाल, लाडू तेलात केले असेल तर थोडं जास्त तेल घालून जास्त जास्त डिंक तळू शकतात. संपूर्ण डिंकही तळून घेतला, त्याला बाजूला ठेवूया. आता उरलेल्या तुपातलं साधारण अर्ध तूप मी इथे घातलेलं आहे. यामध्ये गहू पीठ भाजायचं आहे आणि राहिलेलं तूपसुद्धा मध्ये मध्ये आपल्याला लागणार आहे. हे घेतलेलं तूप जरा वितळलं की यामध्ये घेतलेलं संपूर्ण 800 ग्रॅम गहू पीठ घालायचं आहे. तुम्ही अर्ध शिंगाडा पीठ अर्ध गहू पीठसुद्धा वापरू शकतात. आता मंद आचेवरती हे गहू पीठ सुरुवातीचे 10 ते 12 मिनिटं आहे तर तुपामध्ये चांगलं एकजीव करत गाठी मोडत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला गहू पीठ कोरडं असतं, संपूर्ण तूप शोषून घेतं, पण जसं जसं हे भाजलं जातं याच्या गाठी गुठळ्या मोडतात, याला उष्णता लागते, परत त्याला ओलसरपणा येतो आणि तूप रिलीज करतं. तर एक 10-15 मिनिटं भाजल्यानंतर उरलेल्या तुपातलंही अर्ध तूप घातलं आणि परत एकदा मी हे छान भाजून घेते. हे पीठ असंच आपल्याला खमंग बदामी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. उरलेलं तूपसुद्धा मी परत एकदा घातलं होतं आणि हे पीठ मी मस्त सतत मिक्स करत भाजून घेते. यापेक्षा जरा मोठी कढई असती तर अजून लवकर भाजलं गेलं असतं. तुम्ही हवं तर 2 टप्प्यातही भाजू शकतात. संपूर्ण तूप संपलं होतं आणि हे 50 ते 80 ग्रॅम तूप मी वेगळं घेतलेलं आहे गुळासाठी. ते कसं वापरायचं पुढेच सांगेल. तर या पद्धतीने इथे संपूर्ण गहू पीठ भाजून झालेलं आहे. मस्त बदामी रंग आलेला आहे, घरभर सुगंध पसरलेला आहे आणि या रंगावर येईपर्यंत याला अर्धा तास लागलाय. 25 मिनिटे तर अर्धा तास लागू शकतो. तर भाजलेलं गहू पीठ खारीक खोबऱ्यामध्ये काढून घ्यायचंय. तुम्ही खारीक खोबऱ्याची पूड केली नसेल, खोबरं किसलेलं असेल तर थोडं थोडं खारीक खोबरं मिक्सरला फिरवायचं गार झाल्यानंतर आणि अशा टेक्स्चरचं करून घ्यायचं. आता भाजलेल्या खारीक खोबऱ्यामध्येच गहू पीठ काढून घेते. तुम्हाला जर तूप जरा कमी वापरायचं असेल आणि गहू पीठ भाजायला इतका वेळ द्यायचा नसेल तर काय करायचं, जितके तुम्हाला गहू पीठ लागणार आहे तितकं गहू घ्यायचं, मंद आचेवर त्या गव्हांना छान लाही फुटेपर्यंत खमंग असेच कोरडेच भाजून घ्यायचे आणि मग गिरणीतनं दळून आणायचे. मग ते पीठ तुम्ही थोड्याशा तुपावर हलकंसं भाजून घेतलं तरीही चालतं. चला, आपली लाडूची संपूर्ण तयारी झाली. पीठ वगैरे भाजेपर्यंत सुकामेवाही गार झालाय. स्वच्छ कोरड्या मिक्सर जारमध्ये सुकामेवा काढायचा आणि पल्स मोडवर हलकासा जाडसर असा दरदरीत दळून घ्यायचा आहे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत 2 टप्प्यांमध्ये मी वाटून घेणार आहे. खूपच असं बारीक करायचं नाही, जरा दरदरीत ठेवायचं, म्हणजे दाताखाली खाताना थोडेसे कण आले की छान लागतात. खूप गिळगिळीत लाडू चांगले लागत नाही, ते टाळालाही चिकटण्याची शक्यता असते, म्हणून खारीक खोबरंही जरा दरदरीत ठेवायचं आणि सुकामेवासुद्धा.
तळलेला डिंकसुद्धा मिक्सर जारमध्ये घेतला, यालासुद्धा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. याने शोषलेलं तूपसुद्धा सुटतं आणि हे छान बारीक होतं. तुम्हाला हवं तर तुम्ही ग्लासने रगडून घेतलं तरीही चालेल. डिंकसुद्धा छान बारीक करून घेतला, यालासुद्धा यासोबत काढून घ्यायचं. आता हे मिश्रण मी एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे, कारण यामध्ये व्यवस्थित एकजीव करता येणार नाही आणि गूळसुद्धा व्यवस्थित मिसळता येणार नाही म्हणून. आता हे पातेलं ॲल्युमिनियमचं आहे, अशा कमेंट प्लीज करू नका की आरोग्यासाठी चांगलं नाही वगैरे. माझ्याकडे ना इतकं मोठं दुसरं भांडं नाही आहे आणि हा माझं मोठे मोठे केक बेक करण्याचं पातेलं आहे. मी त्यामध्येच हे मिक्स करत असते, गेल्या वर्षी त्यामध्येच केलं होतं. पीठ, खारीक खोबरं, सुकामेवा, डिंक पूड हे व्यवस्थित मिक्स केलं. आता यामध्ये हे लहान आकाराचं अर्ध जायफळ मी किसून घालणार आहे. तुम्ही हवं तर वेलची, जायफळ आणि सुंठाची पूडसुद्धा घालू शकतात, पण या लाडूमध्ये मला फक्त जायफळच आवडतं म्हणून अर्ध छोटं जायफळ घालते. इतक्या प्रमाणात 5 किलो लाडू व्यवस्थित तयार होतात. तर इथे मी अर्ध जायफळ किसून घातलेलं आहे. याला वरचेवर मिसळून घेऊ आणि गूळ आता आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे काहीच करायचा नाहीये. सुरुवातीला घेतलं होती त्याच कढईमध्ये इथे 70 ग्रॅम तूप घालते मी. तर आपल्याला एकूण किती तूप लागलं तर मेथ्या भिजवण्यापासून तर आत्तापर्यंत 770 ग्रॅम ते 800 ग्रॅम इतकं आपल्याला तूप लागतं. तूप कढईमध्ये घातलं, या भिजवलेल्या मेथ्यासुद्धा आहे. या 2 दिवस आपण छान भिजवल्या, त्यांना जास्त शिजवायच्या वगैरे नाही, कडू होतात. कशा मिसळायच्या पुढे सांगेलच. घेतलेलं तूप विरघळल्यानंतर यामध्ये आपल्याला हा गूळ घालायचा आहे. तर या पद्धतीने गूळ घातला की लो टू मीडियम फ्लेमवर असं मिक्स करत करत गूळ विरघळवून घ्यायचा. पाणी वगैरे घालायचं नाही, गूळ चांगला फोडून किंवा मग किसून घ्या तुम्हाला हवं तर. आणि हा लगेच विरघळला जातो तुपामध्ये. याच्यामध्ये काही गाठी गुठळ्या असेल त्यासुद्धा मोडून घ्यायच्या. याला उकळी काढायची नाही किंवा याचा पाक करायचा नाही, गॅस मोठा ठेवू नका, लो टू मीडियम फ्लेमवर करा. गूळ काही मिनिटांमध्ये विरघळला जातो. इतक्या प्रमाणातला गूळ विरघळण्यासाठी एक 6 ते 7 मिनिटे लागली होती. गूळ छान विरघळला, संपूर्ण विरघळला की लगोलग त्यामध्ये या तुपात भिजवलेल्या मेथ्या घालायच्या. गूळ विरघळला की लगेच मेथ्या घालायच्या, व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. याला उकळी येऊ द्यायची नाहीये, कारण आपल्याला याचा पाक वगैरे करायचा नाही. बरेच जण गूळ विरघळवताना पाणी घालतात, पण पाणी घालण्याची काहीच गरज नाहीये. आपण तूप घालतो त्यामध्येच हे छान असं विरघळलं जातं. इतक्या प्रमाणातल्या लाडूसाठी हे तुपाचं प्रमाण अगदीच परफेक्ट आहे. अजिबात लाडू तुपकट वगैरे होत नाही आणि तुम्ही गहू भाजून घेतले तर तुम्हाला अजून थोडंसं तूप कमी लागू शकतं. आता हा विरघळलेला गूळ आणि मिक्स केलेली मेथी हे संपूर्ण मिश्रण आपल्याला लाडूच्या या मिश्रणावर ओतून घ्यायचं आहे. घाबरण्याची गरज नाही, हे परफेक्ट प्रमाण आहे म्हणून एकत्र सगळं ओतून द्यायचं.
तर इथे मेथी आणि गुळाचं हे संपूर्ण मिश्रण घातलं की याला भरभर मिक्स करायचं. इथे थोडीशी घाई करायची आहे मंडळी, की हे गुळाचं मिश्रण गरम गरम असतानाच पटापट चमच्याने मिक्स करायचं, कारण हलक्या कोमटमध्येच आपल्याला हे लाडू वळायला घ्यायचे असतात. याला संपूर्ण थंडगार वगैरे करायचं नाही. हे मिश्रण जास्त असल्यामुळे माझ्याकडनं मिक्स होत नव्हतं, म्हणून मी मिस्टरांकडनं करून घेतलं. तुम्ही सुद्धा घरात मदतीला एक जण घ्या, म्हणजे तुमची फजिती होणार नाही, लाडू एकसारखे लवकर होतील आणि तुम्हाला जास्त दमालाही होणार नाही. तर हे माझ्याकडून होतच नव्हतं, मग फौजींनी मला छान असं हे मिक्स करून दिलेलं आहे. गरम गरम असताना चमच्याने भरभर मिक्स करायचं आणि कोमट कोमटमध्येच लाडू बांधायला घ्यायचे, म्हणजे एकसारखे लाडू बांधून होतात. इतके लाडू बांधण्यासाठी 2 जणांनी मिळून आम्ही बांधले, आम्हाला 15 ते 20 मिनिटे लागली. शेवटपर्यंतचा लाडूसुद्धा परफेक्ट बांधला गेला होता. गार झालं की काय होतं, हे गूळ आळायला लागतं आणि हे कोरडं कोरडं होतं, म्हणून ना भरभर लाडू असे बांधून घ्यायचे. हातावर मिश्रण घ्यायचं आणि नेहमीचे लाडू बांधतो त्या पद्धतीने हलक्या हाताने दाब देत देत लाडू बांधून घ्यायचे. सगळेच लाडू एकसारखे बांधून झाले. आता शेवटचे काही लाडू बांधले जात नसेल तर मिश्रण हलकं गरम करायचं कमी आचेवर आणि लाडू बांधून घ्यायचे, छान बांधले जातात. एकूण एक सगळे लाडू बांधून झाले. 85 लाडू झाले होते, कारण आम्ही खूप लहान केले नाही आणि खूप मोठे नाही. लहान केले तर 100 सुद्धा होतील. या पद्धतीने मस्त लाडू झालाय. 2 बोटांनी सहज तुटलाय, खूप खुसखुशीत झाले. लाडू 1-2 तास संपूर्ण गार झाले की मग स्टीलच्या स्वच्छ कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. 6-6 महिने सुद्धा या लाडूंना काहीच होत नाही. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.